नमस्कार मित्रांनो, वास्को the gamma हे नाव ऐकलं की आपल्याला आठवतं शाळेत शिकवलेला इतिहास, ज्यात सांगितलं होतं की वास्को the gamma याने भारताचा शोध लावला आणि आपणही ते उत्तर पाठ केलं. पण भारताचा शोध वास्को the gamma कसा लावू शकतो? भारत थोडी ना कुठे हरवला होता, भारत तिथेच होता, फक्त वास्को the gamma भारतात आला होता. त्याने भारताचा नाही तर युरोपातून भारतात येणाऱ्या सागरी व्यापारी मार्गाचा शोध लावला होता. पण त्याला काय गरज पडली होती हे सगळं करायची? कोण होता नेमका हा वास्को the gamma? फक्त फिरायचं म्हणून आला होता का तो? जसं आजकाल आपण सोलो ट्रिप, बॅकपॅकिंग टूरवरती जातो, असंच काही करायला आला होता का तो? नेमका त्याचा हेतू काय होता भारतात येण्याचा? चला तर या सर्व प्रश्नांची उत्तरे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, माझे नाव अमर जगताप आणि तुमचे पुन्हा स्वागत आहे Marathi Gyaan चॅनलवर. वास्को the gamma हे एक पोर्तुगीज नाविक होता. 15व्या शतकात पोर्तुगाल ही युरोपमधील सर्वात मोठी सागरी शक्ती होती. युरोपमध्ये सागरी व्यापार मार्ग शोधून काढून सागरी व्यापार वाढवण्याची जणू स्पर्धाच लागली होती. यामध्ये पोर्तुगीज आणि स्पॅनिश लोकांमध्ये जोरात स्पर्धा चालू होती. दोघांनाही एकच गोष्ट हवी होती आणि ती म्हणजे भारताला जोडणारा व्यापारी मार्ग शोधून काढणे. कारण भारताकडून येणाऱ्या मसाल्याच्या पदार्थांची युरोपियन बाजारपेठेत भारतीय मसाल्यांना खूप मागणी होती. पण या मसाल्याच्या व्यापारावर मक्तेदारी होती ती अरबी लोकांची आणि अरबी लोक या युरोपीय लोकांना अजिबात थांगपत्ताही लागू देत नव्हते की ते हे मसाले कुठून आणत आहेत. म्हणून काहीही करून पोर्तुगीज आणि स्पॅनिश यांच्यापैकी एकाला भारतात येणाऱ्या व्यापारी मार्गाचा शोध लावायचा होता. पण भारत हा असा देश होता की ज्याच्या एका बाजूला उत्तुंग असा हिमालय होता, तर बाकी तीनही बाजूनी समुद्र. त्यामुळे भारतात येणं एवढं काही सोपं नव्हतं. युरोपातून भारतात येण्यासाठी तीन मार्ग होते. पहिला मार्ग म्हणजे रशिया पार करून चीन मार्गे बर्माला पोहोचून मग भारतात येणं. पण हा मार्ग खूप लांब आणि जोखमीचा होता. दुसरा मार्ग होता अरब आणि इराण मार्गे भारतात. पण अरब लोकांची या मसाला व्यापारात मक्तेदारी होती, त्यामुळे ते कोण्या युरोपियनला या मार्गे भारतात जाऊ देणं शक्यच नव्हतं. आता उरला फक्त तिसरा मार्ग आणि तो म्हणजे सागरी मार्ग. इकडे अडचण फक्त सागरी लाटांचीच होती. युरोपीय लोकांना फक्त पूर्वेकडील देशातून आपल्याला मसाले येतात एवढंच माहीत होतं, पण त्या देशाचं नाव ना त्यांना माहीत होतं ना तिथली लोकं. पण या देशात जायचं तर आहे, मग सुरू झाली युरोपियन देशांमध्ये स्पर्धा, कारण जो इथे आधी पोचेल त्याचीच या व्यापारात मक्तेदारी सिद्ध होणार होती. स्पेनने यात लवकर सुरुवात केली. त्यांनी इटलीचा रहिवासी असणारा ख्रिस्तोफर कोलंबसला या मोहिमेवर पाठवले. तो स्पेनहून निघाला आणि अटलांटिक महासागर ओलांडून तो पूर्वेकडे जाण्याऐवजी पश्चिमेकडे गेला आणि एका किनाऱ्याला लागला. ज्या देशात तो पोचला त्याला तो भारत समजून पुन्हा युरोपात आला.
पण नंतर कळलं की तो भारत नसून अमेरिका देश होता, जो अटलांटिकाच्या पश्चिमेला होता. स्पेन अपयशी झाल्यानंतर आता वेळ होती पोर्तुगालची. पोर्तुगालच्या प्रिन्स हेनरीला भारतात जाणारा सागरी मार्ग शोधायचा होता, जेणेकरून त्याचा मसाल्याच्या व्यापारात पोर्तुगालला फायदा करायचा होता. हेनरीने 40 वर्षे अनेक सागरी मोहिमा प्रायोजित करून पश्चिम आफ्रिकेपर्यंत मजल मारून तेथील सोन्याच्या आणि गुलामांचा पुरेपूर फायदा करून घेतला. पण पूर्वेकडील देशांकडे जाण्याचा हेनरीचं स्वप्न अपूर्णच राहिलं. दक्षिण आफ्रिकेत पोहोचण्यासाठी त्यांना 1487 पर्यंतची वाट पाहावी लागली होती. 1487मध्ये बोल्टिमोर डियाज या आफ्रिकेचे दक्षिण टोक केप ऑफ गुड होपपर्यंत मजल मारली होती. तिथे सर्वप्रथम त्याच्या निदर्शनात असं आलं होतं की अटलांटिक महासागर हा अजून एका दुसऱ्या महासागरात मिळत होता. तो महासागर होता हिंद महासागर. डियाजच्या या मोहिमेने एक गोष्ट पोर्तुगीजांच्या लक्षात आली, ती म्हणजे भारतात म्हणजेच मसाल्याच्या देशात पोहोचण्यासाठी त्यांना फक्त अटलांटिकच नाही तर हिंदी महासागरसुद्धा ओलांडावा लागणार आहे. डियाजच्या या मोहिमेनंतर नेमका हा मसाल्याचा देश कुठे आहे हे जाणून घेण्यासाठी किंग जॉन याने पेट्रो दो कोविल्वा या पोर्तुगीज पण उत्तम अरेबिक बोलणाऱ्या शोधक प्रवाशाला अतिशय जोखमीच्या मोहिमेवर पाठवले. 3 वर्ष तो अरबी वेषांतर करून अरेबिक देशांमधून भारताची माहिती गोळा करत फिरत होता. या 3 वर्षात त्याने भारताबद्दल अतिशय महत्त्व माहितीपूर्ण गोळा केली. पण हे सगळं होत असताना इकडे 1493मध्ये कोलंबस अमेरिकेला भारत समजून पुन्हा युरोपात आला होता. भारताला म्हणजेच मसाल्याच्या देशाला शोधण्यासाठी पोर्तुगाल आणि स्पेनमधील स्पर्धा आता शिगेला पोहोचली होती. 1497मध्ये पोर्तुगालचा नवीन राजा राजा मॅन्युअल याने वास्को द गामाला भारताकडे जाणारे सागरी मार्ग शोधण्याच्या मोहिमेचा कॅप्टन केला. 4 जहाजं घेऊन गामा 8 जुलै 1497 रोजी या मोहिमेवर निघाला. 2 मार्च 1498 रोजी पहिल्यांदाच गामा एका बंदरावरती पोहोचला. त्या बंदराचं नाव होतं मोझांबिक. हे बंदर पूर्व आफ्रिकेचा मुस्लिम लोकसंख्या असलेला प्रदेश होता. यामुळेच त्यांना भारताशी व्यापार करणं सोपं जात होतं. कोणीतरी युरोपियन प्रवाशाचं टोळकं नवीन प्रदेश शोधण्यासाठी आपल्या बंदरावरती आले ही गोष्ट काही तेथील व्यापाऱ्यांना कदाचित पटणारी नव्हती. त्यांच्या राजाला काही भेटवस्तू देऊन खुश करावं म्हणून वास्को द गामाने त्याला खूप साऱ्या वस्तू दिल्या, पण राजाला काही त्याचं इथं येणं पटत नव्हतं. पोर्तुगीजांनी आणली माणिक मोती, सोनं आणि हस्तिदंड देऊन सुद्धा मोझांबिकाच्या राजाला खुश करता आले नाही. इथे अजून थांबलो तर काहीतरी अघटित होईल म्हणून गामाने तेथून लवकरच काढता पाय घ्यायचा निर्णय घेतला आणि पुढचं बंदर मुंबासाकडे तो निघाला. मुंबासाला पोहोचल्यावर त्यांना आधीसारखीच वागणूक मिळाली. फक्त एकच समाधानकारक गोष्ट घडली, ती म्हणजे मिलिंदी या बंदराचा जो नेता होता त्याने गामावर दया दाखवली आणि त्यांना रसद भरण्याची सूट दिली.
याच कालावधीत गामाने प्रमुख अरबी खलाशी अहमद इब्न मजीदला आपल्या समूहात दाखल करून घेतले. आता इथून पुढचा मसाल्याच्या देशाकडे जाण्याचा मार्ग मजीदच दाखवणार होता. आता सुरू झाला होता मोहिमेचा शेवटचा टप्पा. भारतात पोहोचण्यासाठी आता फक्त अरबी समुद्र पार करायचा राहिला होता. अथक परिश्रम केलेल्या गामावर आता वायुदेवही प्रसन्न झाला होता. फक्त 27 दिवसातच गामा आणि त्याचा समूह भारतभूमीवर पोहोचला. 20 मे 1948ला म्हणजे पोर्तुगाल सोडल्यानंतर जवळजवळ वर्षभराने गामा भारताच्या पश्चिम भागातील कलिकत बंदरावरती पोहोचला. सोन्याची खाण सापडूनही जेवढा आनंद झाला नव्हता तेवढा आनंद गामाला मसाल्याचे ढीग पाहून झाला होता. आता आशियाई आणि भारतीय व्यापारावर पोर्तुगीजांना वर्चस्व गाजवता येणार होतं. 3 महिने भारतात फिरल्यानंतर 18 सप्टेंबर 1498ला गामाने परतीचा प्रवास सुरू केला. गामाच्या याच यशस्वी मोहिमेने भारताचा सगळा इतिहास बदलणार होता. भारताकडे जाणारे व्यापारी मार्ग सापडल्याने युरोपियन व्यापाऱ्यांना आता भारतीय व्यापार खुला झाला होता. सुरुवातीला व्यापारासाठी आलेले युरोपियन नंतर भारताचे कसे शासक बनले हे आपल्याला माहीत आहेच. 170 लोकांच्या समूहाने सुरू केलेल्या भारत शोधाच्या मोहिमेत गामा भारतात पोहोचला तेव्हा फक्त 54 लोक राहिले होते. 2 वर्षातील म्हणजे 1497 ते 1499 या कालावधीत गामाने 300 दिवस समुद्रात काढले होते. त्याने एकूण 24,000 मैलाचा प्रवास केला होता. या मोहिमेत त्याला अनेक संकटांना सामोरे जावं लागलं. स्कर्वीसारख्या जीवघेण्या आजारात त्याच्या खूप साथीदारांचा जीव गेला. त्यात गामाचा भाऊसुद्धा गमावला होता. तर अशा प्रकारे मसाल्याच्या शोधासाठी युरोपीय देशांनी भारताचा शोध लावला. तर मित्रांनो, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करून.